मी ह भ प दशरथ बबन पानसरे, मी एक अभंग सादर करीत आहे. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ज्याने तुला जन्म दिला त्याला तू विसरला. ज्याने तुला जन्म दिला त्याला तू विसरला. ज्ञानबुद्धी नाही रे तुला, खोट्याच्या मागे गेला. ज्ञानबुद्धी नाही रे तुला, खोट्याच्या मागे गेला. बहीण भाऊ मित्र हे कोणी नाही कोणाचे. बहीण भाऊ मित्र हे कोणी नाही कोणाचे. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. तुका म्हणे भजन करा, मानव जन्म नाही रे पुन्हा. तुका म्हणे भजन करा, मानव जन्म नाही रे पुन्हा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा.